शिवाजी महाराज हे आता विश्वाचे राजे झालेले आहेत आणि आनंद या, या गोष्टीचा आहे की अखंड हिंदुस्थानाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या राजांचा सन्मान जो अनेक वर्ष लोपला होता जो अनेक वर्ष त्या था ठिकाणी थांबवला गेला होता किंबहुना लपवला गेला होता त्या छत्रपती शिवरायांचं जाजल्य स्वराज्य अर्थात रयतेचा राजा जगामध्ये खूप राजे झाले सिकंदरापासून अशोकापासून या जगात दिल्लीच्या तख्तावर सर्वात जास्त विराजमान झालेलं राजाचं नाव आहे औरंगजेब पण औरंगजेबाचा कधी जय जयकार नाही झाला रयतेचं स्वराज्य ज्यांनी अख्या जगापुढे मांडलं त्या छत्रपती शिवरायांचा आज जय झालेला आहे जय जयकार झालेला आहे आजच्या या विशेष कार्यक्रमाला का याच ध्येय याचा डोळा आजचा सुवर्ण छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आपण साकारतोय तुम्ही आम्ही सगळी मंडळी खरं तर भाग्यवंत आहोत या सुवर्ण सणाचे आपण साक्षीदार झालेले आहोत भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला या संपूर्ण असलेल्या इतिहासाची पानं त्या ठिकाणी चालली जातील त्या वेळेला आम्ही त्या कार्यक्रमाला होतो किंवा त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही अधिकारी म्हणून होतो हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे मग त्याच्यामध्ये साहेब आदरणीय गोविंदजी शिंदे साहेब असतील तहसीलदार सन्मान्य आदरणीय सुनीलजी शेळके साहेब असतील आणि विशेषतः ज्यांच्याकडे खातं आहे म्हणजे अनेक वर्ष त्यांनी लढा दिलाय आहे पुरातत्व खात्याशी कधी त्यांचं चांगलं वाईट पण आपल्याला सोसावं लागला परंतु त्यांच्याच अधिकारामध्ये मी सुद्धा इतक्या वर्ष काम करते दोन हजार चौदा पासून पण संलग्न होऊन ज्या पद्धतीने आम्ही या किल्ल्याच्या संवर्धनासाठी उभे राहिलो आणि ते खरंतर उभं राहण्याचं आजचा जो, आज जो कारण होत ते आज खरंतर निष्पन्न झालं ते आदरणीय जंगले साहेब त्यांचे स्टेट लेवलचे सन्मान्य दुसरे आमचे अधिकारी उपस्थित आमचं पोलीस खात्याचे डी वायस साहेब असेल त्यांचे सर्व सन्मान्य आमचे अधिकारी असेल फॉरेस्ट खात्याचे आमचे चव्हाण साहेब असेल पीडब्ल्यूडीचे जाधव साहेब आणि सर्व अधिकारी विशेषत्व अलकता ही सगळे असलेले लोकप्रतिनिधी तमाम शिवभक्त उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी दुर्गप्रेमी आदरणीय खोत साहेबांनी या ठिकाणी व्यवस्थेची मांडणी केलेली आहे मी आपल्याला मुद्दामन सांगतो या जगामध्ये आपल्या गड किल्ल्याला त्या ठिकाणी उंची मिळाली पाहिजे असं पहिलं भाषण दोन हजार चौदाच्या हिवाळी अधिवेशनाने मांडणारा मी पहिला तो आमदार आहे की ज्यांनी किल्ल्याकडे लक्ष द्यायला लावलं आणि त्यानंतर मात्र मला देवेंद्रजीचे आभार मानले पाहिजेत देवेंद्रजीने मात्र पाठीमागुळ वळून पाहिलं नाही त्यांनी सुद्धा तोच विचार डोळ्यासमोर ठेवला आणि ज्यावेळेला जागतिक दर्जाचा विचार समोर आला त्यावेळेला जगासमोर जाण्यासाठी आपल्या त्यावेळेला सांस्कृतिक मंत्री जी होते जी होते जी ते विनोदजी तावडे साहेब मला फोन आला की आम्ही येतो आहे आणि युनेस्कोची टीम येते त्यावेळेला या सर्व लोकांना मी कळवलं आणि मी सुद्धा त्या ठिकाणी हजर होतो संपूर्ण किल्ला पाहिला गेला काल आमच्या मनामध्ये एवढी धाकधूक होती काल सभागृहामध्ये आदरणीय आशिष शेलार साहेब उभे राहिले आणि त्यांनी साहेब सांगितलं की आता तिथं मतदान चालू आहे आणि त्या मतदानामध्ये वर्ल्ड हेरिटेज मध्ये आपल्या भारताचं काय होतंय अख्या जगाचं आणि एकशे चाळीस कोणी जनतेचं लक्ष लागून आहे आणि छत्रपती शिवरायांचं हे स्वराज्य छत्रपती शिवरायांचा लढा त्यांचा पराक्रम त्यांचा त्याग हा जगामध्ये उजळण्याची हीच संधी आहे जर बाकीच्या इतर समजा त्या त्या कमिटीमधल्या सदस्यांनी जर योग्य मतदान केलं तर आम्हाला असं वाटतं की छत्रपती जाजल्य त्यांचं स्वराज्य त्यांचा त्याग हा संपूर्ण विश्वभर जाईल आणि त्यांच्या शब्दासाठी संपूर्ण विधानसभेच्या त्या ठिकाणी असलेल्या त्या त्या सपोर्ट केला आणि आम्ही रात्रभर वाट पाहत होतो सायंकाळपर्यंत कि किंवा मतदानाचा निकाल काय आहे आणि आमचं सर्वांचं ओर भरून आलं आणि ठोका चुकला या हिंदुस्थानाच्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेचा कि अखंड हिंदुस्थानाचे राजे जे जगावर विराजमान झाले त्या राजांचा नावाचा असलेला जय जयकार झाला आणि बारा किल्ल्यांचा हा असलेला सह्याद्रीचा रांगेचा सर्व असलेला त्यावेळेचा संग्राम खरतरा ज्यावेळेला त्यांनी काही किल्ले तिकडे पाहिले जयपूर जोधपूर पण ते आखीव रोखे किल्ले त्यांना सन्मानपूर्वक वाटले नाही त्याच कारण असं का त्या किल्ल्यानं कधी लढाईच झाली नाही त्यावेळेला त्या वेळेला प्रत्येक वेळेला ब्रिटिशाशी किंवा मुघलाशी तह झाला म्हणून तो जो अनेक वर्षात चाललेला त्यांचा पर्यटन होता तो पर्यटनाचा असलेला तो मुलाबा तो आता खाली आला आणि माझ्या छत्रपती शिवरायांच्या संघर्षाचा इतिहास मात्र आपल्या सगळ्यांच्या समोर आला <प्राण> हा हो जय जे कार होतोय मला तर खूप आनंद झाला मला असं झालं कधीच शिवलेला जाईल मुंबई येईल इथं नाचेल इथे मागडेल तपश्चर्या पूर्ण झाली परंतु केवळ तपश्चर पूर्ण आलेली नाही तर ह्या एक वर्षामध्ये आपल्याला काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत या एक वर्षामध्ये आपल्याला वर्षा आपला किल्ला जपायचा आहे इथल्या सर्व लोकांनी सहकार्य करायचं आहे स्वच्छता आपण ठेवलेलीच आहे पुरातत्व खात्याच्या नियमाची आपण नेहमी त्या ठिकाणी शिस्त आणि त्यांच्या असलेल्या शिस्तीच्या बाबतीमध्ये आपण नेहमी त्यांची पाठलखण केलेली आहे स्वच्छतेबरोबर बरोबर आपण सुंदर पर्यटन खर या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाने आणि या पर्यटनाच्या निसर्गाशी निसर असलेल्या संवादाशी धालमेळ करून एक चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन ज्या वेळेला आम्ही पर्यटन मंत्र्यासमोर ठेवलो मी आपल्याला अतिशय अभिमानाने सांगेल यातलं एकही खोटं वाक्य नाही मी राजकीय नाही मी मुळात सामाजिक आहे आणि मी छत्रपती शिवरायांचा खऱ्या अर्थाने मावळा आहे मी छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाचं जतन करत करत पुढे आलो म्हणून मला शिवरायांच्या भूमीचा आमदार व्हायला आवडलं तर मी मुंबई सोडलीच नसते मी मुंबईला सुद्धा आमदार होऊ शकला पण ह्या मातीतला जो गुणधर्म आहे किंवा राजांनी तिचा जन्म घेतला त्या मातीतला आमदार होणं हे किती अभिमानाचं आहे हे ज्या वेळेला मी घेऊन खाली आलो त्यावेळेला मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो पर्यटन खातच नव्हतं आपल्या महाराष्ट्राला एकोणीशे पंचावन्न पासून म्हणजे ज्यावेळेला आपण घटना स्वीकारली नंतर लोकशाही झाली पहिले आपले आमदार ढोकळे म्हणून आले त्या आमदारकीपासून तर माझ्या आमदारकीपर्यंत पर्यटन पर्यटन हे स्वतंत्र कॅबिनेटच नव्हतं मी अभ्यास केला आणि मांडला देवेंद्रजी समोर म्हटलं साहेब काय आखं जग चाललंय पर्यटनावर आणि आपला भारत कुठे आहे पर्यटनाचं आपल्याला विजन ठेवावं लागेल आणि पर्यटनामुळे संपूर्ण आज भारतातला अर्धा पैसा इतर सगळ्या जगातल्या देशांमध्ये जातोय मग स्वित्झर्लंड असेल युरोप असेल किंवा या जंगलातले जेवढे जेवढे चांगले मॉरिशस असतील दुबई असेल सगळीकडे लोक फिरतात सिंगापूर मलेशिया आणि मग त्यावेळेला साहेबांनी विचार केला का तू म्हणतो ते खरं आहे आणि पहिल्यांदा महाराष्ट्राला जय कुमार रावलच्या व्यक्तिमत्वाच्या नावापुढे कॅबिनेटचा पहिला दर्जा लागला पर्यटनाचा ते मागणारा हा ह्या माहुळा हा ह्याच मुलीतला माहुळा त्याचं नाव आहे आमदार शरद सोडवणे त्यांचं काय माहिती होतं की पर्यटनाचं कॅबिनेट स्वतंत्र पाहिजे आणि मग ह्याच आपल्याला एवढं मोठं तुम्हाला सांगतो कलात्मक दृष्टीने आपल्याला जगभराशी संवाद करता आला कारण पर्यटन ही जगाची शक्ती आहे जगातल्या पर्यटकांनी मान्य केलं की आता भारताचं लक्ष बदललेलं आहे आणि आजही आपल्याला ते करायची गरज आहे मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये जी सगळी तीर्थक्षेत्र आहे मग आपण पाहिलं असेल काशीपासून तर संपूर्ण असलेल्या भारतभरातले सगळे काय देवालय आहेत ते सगळे पुन्हा एकदा आहिल्याबाई नंतर जर मोठ्या ताकदीने मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा असेल सरदार वल्लभभाई पटेल असेल आता आपण घेऊ हातात घेतलेल्या छत्रपती शिवरायांचं काय काय लोक म्हणतात पुतळा कधी उभा करणार मी मागच्या शिवजयंतीला नारंगाला सांगितलंय दोन हजार सत्तावीसच्या तिथे प्रमाणेच्या असलेल्या शिवजयंतीला हा पुतळा दिमाखा जगातला पहिला मोठा पुतळा उभा राहिलेला असेल पण काहींना खूप घाई झाली आहे सोशल मीडियावर कधी होणार नाही हो एकदा शब्द दिला तो पाळणार पण ज्या जाय ज्या आपण बोललो आहे सर्वांच्या साथीने आहे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा आणि जॉजल्य असल्या इतिहासाचा आपल्याला नामांकन ना आणि मानांकन हे दोन्ही टिकवायचं आहे मला खूप आपल्या सर्वांच्या साथी साक्षीने आनंद झालाय आनंद असलो आहे आज आमच्या सर्वांच्या मनामध्ये आज आपण आलात आणि हा सोहळा साजरा केला पण मी सांगतो एक साधा सोप्प एक शब्द आहे शिंदे साहेब रयतेच स्वराज्य आमचं रयतेच स्वराज्य आमचं पोटात कोणतं पाप नाही रयतेच स्वराज्य आमचं पोटात कोणतं पाप नाही आणि शिवरायांच्या नावाला थोपवायला कुणाच्या बापाचे टाप नाही शिवरायांच्या नावाला थाप थोपवणं कुणाच्या बापाची टाप नाही आणि सिद्ध झाला आज सिद्ध झालं आमच्या राजाला थपवण्याचं काम तुम्ही इतक्या वर्ष केलं मग डच असेल पोर्तुगीज असेल इंग्रज असेल असेल या सर्वांना एकच संसदेचं उत्तर होत ते म्हणजे छत्रपती शिवराय शिवराय स्वतःसाठी कधीच जगले नाही कधी शिवराय व्हायचं असेल तर पहिलं प्रामाणिक व्हायला शिका आणि प्रामाणिक म्हणजे शिवराय आहे एक साधी ओळख हो या जगामध्ये शिवरायांच्या स्वराज्याची राहिली मी आज बारा किल्ले एक जिजी बरोबर आपले आज सिंधू तुम्हाला माहित असेल सिंधुदुर्ग विजय दुर्ग आणि तुम्हाला मी सांगतो त्या सगळ्या असलेल्या समुद्राची टेळणे करून समुद्राकडून धोका हे ओळखणारं पहिलं जर कोणी केलं असेल तर ते केवळ महाराजांनी केलंय काय महाराजांची दूरदृष्टी होती आजही उद्याचा तिसऱ्या युद्धाची जी भूमिका आहे ती सगळी समुद्रावर अवलंबून आहे प्रकाश शेड काय सोपं आहे का छत्रपती शिवराय समजून घेणं छत्रपती शिवराय समजून घेण्यासाठी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या विचाराची उजाळणी करावी लागेल हे बघा बाराय मध्ये हे गुण आम्ही फिरलो कधी कधी लोक मला हे काय मी गेलो राजस्थानला हे म्हटले हे आपल्या सर्वांचे राजे छत्रपती शिवराय राजस्थानला गेलो जयपूरला गेलो जोधपूरला गेलो सगळी ठिकाणी फिरलो पण मात्र हे काय निशान जे आहे ते आयुष्यभर कधी फॉरेन ला खाली ठेवलं नाही कारण हा आपला राजा आहे आणि या राजाला घेऊन आपल्याला फिरला पाहिजे आपल्या राजाला आपण घेऊन फिरलं पाहिजे त्यांच्या विचारांना घेऊन नाचवलं पाहिजे त्यांच्या विचारांची उंची अख्या जगाला सांगितली पाहिजे ते त्यांचे गव्हर्नर सांगतात ते त्यांचा इतिहास सांगतात पण त्यांच्या इतिहासाला उजवा इतिहास हा आमच्या छत्रपती शिवरायांचा आहे बघ उगस काय मध्ये बारा किल्ले का हे तर जन्मस्थळ आहे उगम इथला आहे रायगड तर त्यांची राजधानी झाली स्वराज्याची पण जन्मस्थळ मात्र आपला आहे पन्हाळ्यापासून राजगड या राजगडावर पहिली राजधानी झाली आणि राज्याभिषेक झाला स्वराज्याचा रायगडला रायगडाचा स्वराज्यानंतर छत्रपती शिवरायांना जास्त आयुष्य मिळालं नाही अवघे सहा वर्षामध्ये छत्रपती आपल्या सर्वांना सोडून गेले मी आज सकाळी काल बोललो खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने म्हणजे काय आज जगाला कळली की ही कोस होती राजमाता जिजाऊची काय लोक लिहितात फालतू मध्ये माझ्या आजच झाली का अरे मूर्खांनो हो होय आज अख्या जगाला मान्य करावं लागेल तीच होती ती कोस राजमाता जिजाऊची कि ज्यांनी तुमच्या सर्वांच्या राजाला राजमान्यता जगाचा राजा बनवला ते छत्रपती शिवाजी महाराज तीच कोस पावन झाले आणि म्हणून आज मला बोलणं करावं असं वाटतं माझ्या राजाला आणि राजाच्या कर्तृत्वाला त्यांच्या उंचीला पण त्याच्या बरोबर या संपूर्ण देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय मोदी साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या खात्याचे सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब असतील आणि पर्यटन मंत्री अदन्य शंभूराजे देसाई असतील मी छत्रपती संभाजी राजे आणि छत्रपती उदयन राजे छत्रपती शिवेंद्र राजे आणि आपल्या राजांच्या सगळ्या गादीच्या वारसांना सुद्धा मी मनापासून वंदन करतो की तुमच्या ज्या वारशामुळे आज आमचा वारसा करतर तर जिवंत राहिला तर छत्रपती सा, नसते तर ह्या भारताचं काय झालं असं हा साधा विचार जर मनासमोर ठेवला तर छत्रपती नसते तर तुम्ही आम्ही कुठेच नसतो मांडली मांडली किंवा कि गुलामगिरी आयुष्यभर आपल्याला पटकावून लागली असे पण या राजाने आपल्या सर्वांचं नाव सन्मान मान आणि शान साता समुद्र आपल्याकडं नेले म्हणून या राजाचा जय जयकार होणं अतिशय गरजेचं होत तक सूर्य चांद रहेगा और एक ही छत्रपती का नाम रहेगा ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका